नाशिकच्या पेठ रोड भागात आज पहाटे पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळ्यांचा हैदोस पाहायला मिळाला. फुलेनगर भागात सराईत गुन्हेगारांच्या टोळीनं मागील भांडणाच्या कारणावरून हवेत गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. वर्चस्ववाद आणि हप्ता वसुलीवरून नाशिक रोड परिसरातील फर्नांडिसवाडीमध्ये तेरा दिवसांपूर्वी दोन गटात गोळीबार झाल्याची घटना ताजी असतानाच फुलेनगर परिसरात पुन्हा एकदा सराईत गुन्हेगारांच्या टोळक्यानं गोळीबार केला. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. शहरातील पंचवटी पेठ रोड परिसरात आज पहाटेच्या सुमारास फुलेनगर परिसरात गोळीबाराची खळबळजनक घटना घडली. सुदैवानं या गोळीबारात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. काही दिवसांपूर्वी याच परिसरात दोन गटांमध्ये दगडफेकीची घटना घडली होती. या घटनेतील फरार आरोपींनीच हा गोळीबार केल्याची माहिती समोर येते. हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी सकाळी पंचवटी पोलीस ठाण्यात दहा ते पंधरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. सध्या पंचवटी पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतात. मात्र अशा प्रकारच्या घटना पुन्हा पुन्हा घडत असताना पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक आहे की नाही, असा संतप्त सवाल आता स्थानिक नागरिक उपस्थित करतात. Nine news maharashtraसाठी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.